नमस्कार माझे लाडके मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर चारोळ्या. चला तर मग चारोळ्या जाणून घेऊया. नंबर एक, भारत देश महान आमुचा भारत देश महान, स्फूर्ती देतील हेच आमचे रामकृष्ण हनुमान. स्फूर्ती देतील हेच आमचे रामकृष्ण हनुमान. नंबर दोन, शाळा सजवा काढा रांगोळ्या करूया तयारी. शाळा सजवा काढा रांगोळ्या करूया तयारी. आली हो आली सव्वीस जानेवारी, आली हो आली सव्वीस जानेवारी. वाजत गाजत साजरा करूया या राष्ट्रीय सण. वाजत गाजत साजरा करूया या राष्ट्रीय सण, कारण आहे तो आपला प्रजासत्ताक दिन, कारण आहे तो आपला प्रजासत्ताक दिन. नंबर तीन, झेलल्या स्वातंत्र्यवीराने गोळ्या आपल्या निधड्या छातीवर. झेलल्या स्वातंत्र्यवीराने गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर. म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर. नंबर चार, ना नातालंगाची आस ना संसाराची कास, होता फक्त स्वातंत्र्य प्राप्तीचा ध्यास, म्हणून तर त्यांनी हसत हसत स्वीकारले मृत्यूचे फास. म्हणून तर त्यांनी हसत हसत स्वीकारले मृत्यूचे फास. नंबर पाच, जगले ते देशासाठी आणि देशासाठी हुतात्मा झाले. भारत मातेला त्यांनी गुलामीतून मुक्त केले. भारत मातेला त्यांनी गुलामीतून मुक्त केले. नंबर सहा, प्रत्येक मनोमनी आणि प्रत्येक क्षणोक्षणी ठेवा तुम्ही ही आठवण, तरच सार्थकी ठरेल आजच्या या प्रजासत्ताक दिन. नंबर सात, सलाम करा या तिरंग्याला जी तुमची शान आहे. सलाम करा या तिरंग्याला जी तुमची शान आहे. मान नेहमीवर उंच ठेवा, मान नेहमीवर उंच ठेवा, जोपर्यंत प्राण आहे, जोपर्यंत प्राण आहे. नंबर आठ, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांच्या, नतमस्तक मी त्या सर्वांच्या, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. नंबर नऊ, लहरतो आहे तिरंगा अभिमानाने उंच आज या आकाशी. लहरतो आहे तिरंगा अभिमानाने उंच आज या आकाशी, उजळत ठेवू सारे रंग त्याचे, घेऊया प्रण हा एक मुखाने. उजळत ठेवू सारे रंग त्याचे, घेऊ प्रण हा एक मुखाने. नंबर दहा, पाहुनी त्यांचा पराक्रम अंग्रेजांचे काळीज भीतीने धडधडले रे. पाहुनी त्यांचा पराक्रम इंग्रजांचे काळीज भीतीने धडधडले रे. त्या स्वतंत्र वीरांमुळेच भारत भूमीवर तिरंगा ध्वज फडफडले रे. त्या स्वतंत्र वीरांमुळेच भारत भूमीवर तिरंगा ध्वज फडफडले रे. नंबर अकरा, चला सारे करूया आपल्या संविधानाचा आदर. चला सारे करूया आपल्या संविधानाचा आदर, ज्यांनी दिला जगण्याचा शिकण्याचा अधिकार, ज्यांनी दिला जगण्याचा शिकण्याचा अधिकार.
नंबर तेरा, मतभेद सारे विसरूया, बंधने सारे तोडूया, एक मनाने एक भावनाने आज पुन्हा एक होऊया. एक मनाने एक भावनाने आज पुन्हा एक होऊया. नंबर तेरा, स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमचा सुंदर देश, स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमचा सुंदर देश, आम्ही सारे एक जरी नाना जाती नाना वेश, जरी नाना जाती नाना वेश. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा चारोळ्या आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्र हो, तुम्हाला या चॅनलवर प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण मिळेल, त्यामुळे व्हिडिओ पाहावे. Thanks for watching.